GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निर्मित सरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी डिसेंबर वेतन देयकासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आज निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक, या परिपत्रकाच्या अनुषंगातून काय आहेत त्या सूचना, कुणासाठी नेमकं परिपत्रक आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचं अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांचं माहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या नियमित वेतन देयकासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विशेषतः माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या डिसेंबर वेतनासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसची नियमित वेतन देयके शालार्थ प्रणालीतून दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचं वेतन देयक सादर करत असताना दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत ऑफिस कॉपीला माहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या वेतनातील कर्मचारी निहाय बदल दर्शवणारं प्र प्रपत्र जे आहे ऑनलाईन चेंज स्टेटमेंट वेतन देयकासोबत जोडण्यात यावं. शाळेच्या प्रतीमधील फक्त outer page of monthly pay bill page two A form वेतन देयकासोबत नेहमीप्रमाणे जोडण्यात यावा. वेतन देयकाचा एकच लॉट होणार असल्यानं दुसरा लॉट होणार नसल्यानं विहित वेळेत देयके फॉरवर्ड करावीत. आणि या संदर्भात वेतन देयके तयार करत असताना ज्या नेहमीच्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. ज्या उच्च माध्यमिक माध्यमिक शाळांचे प्रभारी मुख्याध्यापक वेतन देयकावर स्वाक्षरी करणार आहेत त्यांना प्रभारी मुख्याध्यापक पदाची मान्यता असणं आवश्यक आहे असंही सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एकतीस अकरा दोन हजार रोजीची शिल बँक शिल्लक रकमेचा बँकेचा दाखला माहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या वेत नियमित वेतन देयक देयकासोबत जो आहे तो सादर करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि एकूण हे सं डिसेंबर वेतन देयकासंदर्भातलं हे संपूर्ण असं परिपत्रक असून सोळा तारखेपर्यंत डिसेंबरचं वेतन देयक जे आहे त्या ऑनलाईन फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर हार्ड कॉपी जी आहे ती ऑफिसला सादर करण्याच्या सूचना या अनुषंगानं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. डिसेंबर वेतन देयकासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक होतं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.